आपण पाहताय न्यूज एटीन लोकमतनी या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, ती म्हणजे मंत्रिमंडळ विस्तारानंतर ठाकरे सरकारला पहिला मोठा धक्का बसलाय. राज्यमंत्री म्हणून शपथ घेतलेल्या अब्दुल सत्तार यांनी आपल्या पदाचा राजीनामा श्रेष्ठींच्याकडे सोपवल्याचं कळतंय. पण शिवसेनेचे नेते Anil Desai यांचं म्हणणं आहे की अशा प्रकारचा कोणताही राजीनामा अजून आमच्याकडे आलेला नाही. सिद्धार्थ गोदाम आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत त्याच हॉटेलमधून जिथे अर्जुन खोतकर आणि अब्दुल सत्तार यांच्यामध्ये बंद दाराआड गुफ्तगू सुरू आहे. सिद्धार्थ,
निश्चित मिलिंद, त्याच हॉटेलमध्ये मी आहे. तीन हजार एक नंबरची जी आहे हे रूम आहे अदिती हॉटेलमध्ये. मात्र आता नेमकं अपडेट माहिती अशी आहे की अर्जुन खोतकर हे अब्दुल सत्तारांची भेट घेतल्यानंतर इथून निघून गेलेले आहेत. मात्र ते कुणाशी बोललेले नाहीत किंवा अब्दुल सत्तारांशी त्यांचं बोलणं काय झालं हेही सांगण्यात आलेलं नाही. आता नेमकंच अब्दुल सत्तारांचा मुलगा जो आहे समीर, त्याच्याशी मी बोललो, त्या त्यानेही स्पष्टपणे सांगितलेलं आहे की अब्दुल सत्तारांनी राजीनामा दिला की नाही दिला हे मला माहीत नाही किंवा ते थोड्या वेळात प्रसारमाध्यमांशी बोलतील, आपली भूमिका मांडतील, अशा पद्धतीचे त्यांनी जे आहे वक्तव्य दिलेलं आहे. Anil देसाईंकडे त्यांनी आपला राजीनामा दिल्याचं माहिती आपल्याला मिळते आहे. मात्र एकंदरीतच जर बघितलं आपण तर जसं आपण आधी बोललेलो आहे की अब्दुल सत्तारांनी बंडाचं निशाण उभं केलेलं हे काल, कारण काल जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं अब्दुल सत्तारांनी आपल्या दहा सदस्य शिवसेनेचे बंडखोर देवयानी डोणगावकर यांच्या पाठीशी उभे केले, त्याचमुळं अब्दुल सत्तार आता हे काहीतरी वेगळी भूमिका घेतील हे कालपासून चर्चा होती. कालच अब्दुल सत्तारांच्या राजीनाम्याची माहिती त्या ठिकाणी होती. मात्र अब्दुल सत्तार असतील किंवा पक्ष असेल, काँग्रेस पक्ष, हे कसल्याही पद्धतीची भूमिका मांडायला तयार नाही. अजूनही संभ्रम आहे कारण अब्दुल सत्तार या रूममध्ये आहेत, मात्र ते बाहेर येऊन बोलायला तयार नाहीत किंवा शिवसेनेच्या वतीनेही कुणी बोलायला तयार नाही. मात्र एक महत्त्वाची गोष्ट आहे की औरंगाबादमधील काही जे आहेत आमदार हे स्पष्टपणे नाराज आहेत मंत्रिपदावरून, कारण संदीपान भुमरे यांना मत कॅबिनेट मंत्रिपद भेटल्यानंतर संजय शिरसाट असतील ज्यांनी हॅट्रिक केलेली तीनदा निवडून आले, दुसरं प्रदीप जयस्वाल ज्येष्ठ आमदार आहेत तेही नाराज आहेत आणि अब्दुल सत्तारांची म्हणजे सहापैकी तीन आमदार या ठिकाणी नाराज असल्याचं दिसतं आहे. आणि एकंदरीत अब्दुल सत्तार आपली भूमिका काय घेतील हे माहीत नाही. मात्र आता दोन वाजता जिल्हा परिषदेची निवडणूक आहे, त्या निवडणुकीनंतर अब्दुल सत्तार बाहेर येऊ शकतात किंवा ते आपल्या भूमिका प्रसारमाध्यमांसमोर मांडू शकतात. मिलिंद
तुझं अब्दुल सत्तारांशी काही बोलणं झालं का किंवा त्यांच्याशी काही फोनवर संपर्क झाला का? आणि जर का ते माध्यमांसमोर येऊन काही बोलणार असतील तर ते कधी बोलू शकतात?
मिलिंद मी जसं सांगितलं की मागच्या पंधरा ते वीस दिवसाआधी माझं सत्तारांशी बोलणं झालं होतं फोनवर आणि त्यावेळेस मी त्यांना विचारलं होतं की नेमकं कशा पद्धतीचं खातं तुम्हाला भेटू शकतं किंवा काय करतं. त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की काँग्रेसची सिस्टीम वेगळी आहे, काँग्रेसची कल्चर वेगळी आहे, शिवसेनेची कल्चर वेगळी आहे, मला ते ऐकावं लागतं कारण मला प्रतिउत्तर प्रतिप्रश्न करायची त्या ठिकाणी सोय मला दिसत नाही, त्यामुळं काय माझ्या पदरात येते हे मला आधी पाहावं लागेल. मात्र काल मी बोलल्यानंतर त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आगे आगे देखो क्या होता है. मात्र या वाक्यामागे त्यांचा काय इशारा होता हे आज आपल्याला कळते, कारण त्यांनी शिवसेनेच्या विरोधात आता बंडाचं निशाण उभं केलेलं आहे आणि जे आहे त्यांचा राजीनामा त्यांनी दिला असल्याचं सांगितलं जाते. मात्र अजूनही पक्षा पक्षाच्या वतीनं असतील किंवा अब्दुल सत्तारांच्या वतीनं कसलीही भूमिका या ठिकाणी मांडण्यात आलेली नाही. त्यांचा मुलगा समीर या ठिकाणी आलेला आहे, आपण नेमकं समजूया त्याला. समीर दादा, दादा पळू नका, बोलावंच लागेल तुम्हाला काही ना काही. एकंदरीतच आपण बघितलं की त्यांचा मुलगा या ठिकाणी आला होता, मात्र त्याचं स्पष्टपणे कॅमेरा समोर न बोलता तो बोलला की वडील मला रागवतील, तू का बोलतोय का मीडियाशी म्हणून. मात्र एकंदरीतच भूमिका सगळ्या ज्या आहेत संभ्रमाच्या आहेत. अब्दुल सत्तार जोपर्यंत बोलणार नाहीत किंवा शिवसेनेच्या वतीनं अधिकृत माहिती सांगितली जाणार नाही, ही गोष्ट तोपर्यंत क्लिअर होणार नाही. मात्र अब्दुल सत्तार नाराज आहेत हे मात्र आपण आता स्पष्टपणे सांगू शकतो, कारण अब्दुल सत्तारांनी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या बंडखोर देवयानी डोणगावकर यांच्या पाठीशी आपले दहाचे दहा सदस्य उभे केल्यामुळं ते शिवसेनेच्या सोबत नाराज आहेत, ते मंत्रिपदाहून नाराज आहेत, त्यामुळे त्यांनी शिवसेनेच्या विरोधात बंडखोरी केलेली.
निश्चित सिद्धार्थ, खूप महत्त्वाची माहिती आहे की त्यांचा मुलगाही बोलायला तयार नाही, अन्यही कोणी बोलायला तयार नाही. तू राहाच आपल्यासोबत. गिरीश बापट भाजपचे नेते यांची एक प्रतिक्रिया येते, पाहूयात ते काय म्हणतात.
नाही, मुळामध्ये अजूनपणे माननीय मुख्यमंत्र्यांनी कुठलीही खाती जाहीर केलेली नाहीत आणि आपल्याचकडनं मला माहिती मिळते की सत्तारांनी राजीनामा दिलाय. अजून ज्यांच्या नावाची खातं म्हणून घोषणाच झाली नाही त्यांनी का राजीनामा दिला हे मला माहीत नाही. पण ही चुणूक आहे की हे पाच वर्ष पुढं सरकार चालवायचं म्हणतात ते कसं चालणार? म्हणजे लग्नाला बोहल्यावर उभा राहायच्या आधीच नवरदेव घोड्यावरून पळून जाण्याची स्थिती ही या काँग्रेसची आहे आणि म्हणून त्या बाबतीत मी आता भाष्य करणार नाही. मला सगळी बातमी मिळाल्यानंतर मी करेन.
जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या विरोधात सर्व त्यांच्या तिथल्या सदस्यांनी मतदान केलंय असा एक विषय आहे.
नाही, असं आहे की आता हे तीन पक्ष एकत्र आल्यानंतर स्थानिक पातळीवर वेगवेगळ्या प्रकारे युती करून आपली सत्ता टिकवण्याचा प्रयत्न सगळेच प-, पक्ष करणार आणि म्हणून तालुकानिहाय आता राजकारण वेगळं होईल, जिल्हाशहा राजकारण वेगळं होईल, त्यातल्याही घटक पक्षांना जे सोयीचं असेल ते करतील, पण भारतीय जनता पार्टी सत्तेकरता कधीही तत्वाशी तडजोड करणार नाही आणि ती केली नाही. सत्ता आली आणि गेली तरी परत मिळवण्याची ताकद भाजपमध्ये आहे, पण आम्ही वचनबद्ध आहोत आणि जो जाहीरनामा, जो विकासनामा आम्ही प्रसिद्ध केला त्याच्याचप्रमाणे विरोधी पक्षात जरी असलो तरी काम करत राहू, ही आमची सगळ्यांची कल्पना आहे.
त्यामुळे भाजपचे नेते बोलायला तयार नाहीत, पण या सगळ्यामध्ये सत्तार का नाराज आहेत हे कारण आता जोपर्यंत सत्तार स्वतः माध्यमांच्या समोर येऊन सांगत नाही तोपर्यंत तुर्तास तरी कळायला काही मार्ग नाही. पण ठाकरे सरकारला बसलाय अब्दुल सत्तार यांच्या.